ज्ञानवापी प्रकरणात 31 जानेवारीला मोठा निर्णय आला. वाराणसी जिल्हा न्यायालयानं ज्ञानवापी संकुलात असलेल्या व्यास तळघरात पूजा करण्यास हिंदू पक्षाला परवानगी दिली आणि त्यानंतर व्यास कुटुंबियांनी या तळघरात पूजा देखील केली. पण हे व्यास तळघर नेमकं काय आहे, हे प्रकरण काय आहे आणि आता निर्णय काय आलाय हेच आपण आज जाणून घेऊया. तर नमस्कार, मी अक्षरा चोरमारे, आपण बघताय Lokmat. ज्ञानवापी परिसरात असलेल्या व्यासजी तहखान्यात म्हणजेच या तळघरात पूजेच्या मागणीबाबत अनेक वर्षांपासून न्यायालयीन लढा सुरू होता. पण आता वाराणसीच्या जिल्हा न्यायालयानं मोठा निर्णय देतानाच हिंदू पक्षाला ज्ञानवापीच्या व्यास तळघरात पूजा करण्याचा अधिकार दिलाय. फिर्यादी हिंदू पक्षानं सांगितलंय की मंदिराच्या इमारतीच्या दक्षिणेकडील तळघरात मूर्तीची पूजा केली जात होती. डिसेंबर 1993 नंतर पुजारी व्यासजींना या प्रांगणाच्या बॅरिकेड्सच्या भागात जाण्यापासून रोखण्यात आलं. अयोध्येत बाबरी पाडल्यानंतर 1993 मध्ये कुंपण बॅरिकेड्स घालण्यात आलं. या कुंपणाच्या आत तळघर असल्यानं व्यास कुटुंबियांना तिथं पूजेसाठीही जाता आलं नाही. त्यांना तिथे जाण्यापासून रोखण्यात आल्याचा दावा व्यास कुटुंबियांनी केलाय. तर सरकारनं अधिकृतपणे पूजेवर बंदी घातली नव्हती, पण प्रवेश मार्ग नसल्यामुळेच पूजा थांबली असं देखील सांगितलं जात आहे. खरं तर या पूजेबाबत ब्रिटिशांनी 200 वर्षांपूर्वी हा निर्णय दिलेला. इंग्रजांच्या काळात देखील मंदिरं मशिदींबाबत दंगली झालेल्या. 1819च्या दंगलीनंतरची परिस्थिती हाताळण्यासाठीच वाराणसीच्या दंडाधिकाऱ्यांनी तळघर हिंदूंच्या ताब्यात देण्याचे आदेश दिले होते. दंगल थांबवण्यासाठी इंग्रजांनी उपाय शोधला. त्यांनी संकुलाचा वरचा भाग मुस्लिमांना आणि खालचा भाग हिंदूंना दिला. शेजारी राहणाऱ्या व्यास कुटुंबाला तिथं पूजा करण्याचा अधिकार देखील देण्यात आला. आणि त्यामुळेच व्यास कुटुंबियांचं म्हणणं आहे की त्यांचे पूर्वज हे 1551 पासून तिथे पूजा करत होते आणि त्यामुळेच हिंदू पक्षासाठी हा निर्णय खूप मोठा आहे. हे तळघर काशी विश्वनाथ कॉरिडॉरच्या आत आहे. आता येथून बॅरिकेटिंग हटवण्यात आलंय आणि दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात नागरिक देखील येत आहेत. त्या तळघरात अनेक प्राचीन मूर्ती आणि हिंदू धर्मातील पूजेशी संबंधित धार्मिक महत्त्व असलेलं इतर साहित्य देखील आहे. हे तळघर सुमारे 20 बाय 20 आहे आणि त्याची उंची फक्त 7 फूट आहे. इथं आतमध्ये भगवान शिव, गणपती, कुबेरजी, हनुमान आणि मगरीवर स्वार गंगा माता यांच्या मूर्ती आहेत. आता जिल्हा न्यायालयानं या मूर्ती देखील पूजेसाठी सुपूर्द केल्यात. तर या निर्णयानंतर मध्यरात्री इथे पूजा देखील झाली. सगळ्यात आधी रात्री 12च्या सुमारास पंचगव्यानं तळघर शुद्ध करण्यात आलं आणि त्यानंतर षोडशोपचार पूजा झाली. मूर्तींना गंगाजल आणि पंचगव्यानं स्नान घालण्यात आलं आणि त्यानंतर महागणपतीचं आवाहन करण्यात आलं आणि सर्व मूर्तींना चंदन, फुलं, अखंड अगरबत्ती अर्पण करून आरती करण्यात आली. व्यासजींच्या तळघरात सुमारे अर्धा तास ही पूजा चालली. पण यानंतर सर्वोच्च न्यायालयानं मुस्लिम बाजूची याचिका फेटाळून लावली.
तर मुस्लिम बाजूनं न्यायालयानं दिलेल्या उपासनेच्या अधिकाराबाबतच्या आदेशालाच सर्वोच्च न्यायालयात आव्हान देऊन तातडीनं सुनावणी घेण्याची मागणी केली होती. मात्र सर्वोच्च न्यायालयानं ही याचिका फेटाळून लावत मुस्लिम पक्षाला अलाहाबाद उच्च न्यायालयात जाण्यास सांगितलं. तर ज्ञानवापी व्यास तळघर सुनावणी आणि या संबंधित हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.